नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी नाही, मी संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर आता सगळं आवरलंय आणि आता उद्या आपले पित्र जेव घालायचेत ना तृतीयाच्या दिवशी. तर आज द्वितीय आहे, उद्या तृतीय आहे. तर उद्या आपले पित्र आहेत, तर म्हणलं आता पित्रांना ते शाकभाजी ते आणावं लागतं ना, तर बरंचसं सामान आणायचं आहे, भाज्या आणायच्या. तर फौजी साहेब म्हणले चला आपण बाजारातून येऊ. तर फौजी साहेब गाडी काढायला लागलेत. तर आता दोघं जण जातोय आम्ही आणि सामान घेऊन येतो सगळं. तर चला आता, आणि भाज्या आणल्यानंतर त्या निसायच्या, बाकीची सगळी तयारी करायची. म्हणजे सकाळचं 12च्या आतमध्ये आपल्याला पित्र जेव घालावं लागतात ना, तर काही गडबड होणार नाही. त्यामुळं म्हणलं आताच भाज्या आणून निसून टिसून व्यवस्थित ठेवावा. तर चला आता, हे फौजी साहेब निघले. येतो का राजू तू पण? तर माझा भाऊ पण आहे, त्याला म्हणलं चल तू पण, म्हणजे भाज्या वगैरे घेऊ लागल. तर जातो आम्ही तिघं पण आता. तर माझे सासू सासरे, माझे आई वडील चौघांना पण म्हणजे दोन जोड्या जेव घालावं लागतात ना. चल, हा पिशवी घे ना. हा हा ती त्याला त्याला दरवाजा लाव आणि गेट लावा सांग.
ओ सागर शेठ.
कोणत्याने लावला का? गेट लाव मग. पिशवी घेतली का राजू?
आपण काय करू, पहिलं कपडे दुकानात जाऊ.
कपडे दुकानात जायचं पहिलं. काय म्हणले?
टोपी टायलन ते घेऊन येऊ.
हा का?
हम्म.
हे शेणावर नको, शेण लागते मला. शेण छान आहे, उद्या सारून घेते थोडंसं नाही का. शेण सापडन बरं का बरंच मला.
बघा. येईल.
तर चांगलं शेण पडायला होतं तिथं. मग मी सकाळचं ते शेण नेऊन ठेवते आणि सकाळ सकाळ लवकर सारवण, मग छान वाटतं नाही का.
हम्म.
ते भोपळ्याची पानं पाहावं लागते बरं का तुम्हाला कुठंतरी. कुठं?
कुठे आहेत?
खरं काय?
कुठे आहेत रे?
अरे वा,
त्याच्यानंतर तिकडे पण आहेत रे झेंडे चौकाच्या अलीकडे.
भोपळ्याची पानं लागते ना उद्या ते.
हा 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 हा, तेच लागत आहे.
हा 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 हा, तेच तेच तेच. हम्म हम्म, मोठं आहेत. हा
नाही,
हा, मग <laughs> ध्यान राहतं. तर बघा आता पोहोचलो आपण महावीर दुकानामध्ये. तर इथं म्हणलं टोपी पंचा पीस घ्यावा, तर एक एक छत्री घ्यायची त्यांना. तर इथं आता टोपी पंचा बघतो. इथं दुकान आहे महावीर दुकान, ते आम्ही नेहमी इथं असतो ना तिथं.
चला, <laughs> फौजी साहेब दरवाजा खोललाय आणि म्हणते चला. तर इथं पोहोचलोय आम्ही आता. म्हणलं हा.
दरवाजा का खोललाय माहिती का? तुम्ही जास्त आदळ येतात म्हणून. चला.
<laughs> तुम्ही लय आपटीतात म्हणते दरवाजा आमचा गाडीचा.
चला चला.
तर टोपी पंचा आणि पीस घेतो इथून कपड्याच्या दुकानातून. चला बघा आता गाडी लय आपटीतात म्हणते दरवाजा नाही का, खडूस माणूस.
हो डॉन, नमस्कार. कसे आहात आपण?
<laughs> तर कपड्याच्या दुकानामध्ये मी टोपी पंचा घेतलं, पीस घेतले आणि त्याच्याच बाजूला हे भंडारी कॉर्नर आहे. तर ह्या दुकानामध्ये ना गिफ्ट आयटम सगळे मिळून जातात, शोपीस मिळतात. तर इथं म्हणलं छत्र्या बघा मिळतात की काय, तर छत्र्या होत्या तिथं. मग 2 छत्र्या घेतल्या तिथं. चांगल्या छत्र्या हो. तर मंडळी हे बघा छत्र्या घेतल्यात 2. चला तर इथून घेतल्या छत्र्या आणि निघतो आता पुढं, भाज्या घेतो. भाजीपाला मार्केटमध्ये चाललो आता. का हो? तर हे बघा इथं पंडाल लागलं होतं. इथून आलो तो पलीकडून आम्ही, पण ते काढलेलंच नव्हतं, सगळा रस्ता ब्लॉक आहे, त्यामुळे आम्हाला असं फिरवून यावं लागलं. तर मंडळी हे बघा आता भाजीपाला मार्केटमध्ये आलो होतो आम्ही. आता इथं भाज्या घेतो. ते बा तिथं त्या ताईंकडे आम्ही नेहमी येत असतो ना भाजी घ्यायला, तर तिथंच चाललो होतो आता भाज्या घ्यायला. तर तिथं गेलं ना म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळून जाते आणि जे शाकभाज्या करतो ना आपण, तर त्या. चला.
थांब, थांब, थांब.
तर भाजीला मी काय रोज नाही येत, मी 7-8 दिवसातून एकदाच येत असते. तसं मग रोज दिवसाडा माझ्या भावाला आणि मुलांना जर पाठवलं ना भाजीला, मग ते सुद्धा याच ताईंकडे येतात भाजीला आणि भाजीला घेऊन जात असतात. तर मी पण इथंच आले आता भाजीला. तर आता पितरपाठ चालू आहे ना, त्यामुळे पितरपाठात जे आपण नैवेद्यासाठी भाज्या करतो ना, सगळ्या प्रकारच्या भाज्या ह्या ताईंकडे मिळून गेल्या मला. फक्त आळूचे पानं नाही मिळाले. तर फौजी साहेब बोलले मी माझ्या मित्राच्या इथून घेऊन येतो. तर आता भाजीपाला घेऊन झालाय. पाणीपुरी खावं म्हणलं, पाणीपुरीचं उघडच नाहीये.
आहे नाही तिथे पलीकडे आहे नाही.
कुठं आहे का? मग चला चल राजू. आळूची पानं बघा इथं आहेत का?
नाही, मी आणतो आलो मग ते
आणता का? तर बाकीच्या भाज्या सगळ्या घेऊन झाल्यात, फक्त आळूचे पानं नाही भेटले इथं. तर फौजी साहेब बोलतेत मी कुठंतरी चक्कर मारतो मित्राच्या इथं आणि मित्राच्या इथून आळूचे पानं घेऊन येतो.
मला
तर मंडळी भाजीपाला सगळं घेऊन झालंय, आता निघलो आम्ही घरी.
लय भाज्या घेतल्यात, आता घरी जाऊन त्यांनी निसायच्या सगळे, म्हणजे रात्रीच थोडीशी तयारी केली ना तर सकाळचं मग स्वयंपाक पटकन होतो आणि सगळं पटकन आवरतं. मग म्हणजे 12च्या आधी आपल्याला पित्र जेव घालावं लागतात, त्यामुळं मग रात्रीच थोडीशी तयारी करून ठेवली की मग बरं पडतं. आता दळण दळायला ठेवलं होतं गिरणीमध्ये, तर दळण घेतो आता गिरणीमधून इथून. असं ना उघडी तेच राहते, तुम्हीच उघडी असं आहे ना.
घरच्याचं तेच आहे ना. शेठ प्लीज कम ऑन.
<laughs> घ्या दळण. तर हे बघा इथं गिरण आहे.
शेठ नमस्कार. <laughs> ओळखीत झाला ना ते चांगला.
कस काय, काय म्हणतोय?
बोला.
अरे वा, ते चांगलं ओळखीत झाले का? म्हणजे राजूची ना इथं आल्यापासून बरीच ओळख झाली बरं का.
दाखवू झाला.
तर भाजीपाला आम्ही घरी घेऊन आलो होतो. आता भाजीपाला आतमध्ये ठेवलाय. आता तिथं शेण दिसलं होतं मला जाताना, तर ते आहे अजून. बायका आल्या ना फिरायला तर घेऊन जाते. तर त्या आधी ते जे आता शेण घेऊन येते सारवायला, म्हणजे थोडंसं समोर सारवलं ना छान वाटतं. तर ते शेण आणते उचलून मी आता. कोणाचा डॉगी डॉन आलाय हा?
अरे ते नव्हतं बारकं कुत्रं ते मागच्यांचं एवढं मोठं झालंय ते.
अरे बापरे, एवढं झालं ते?
मग
किती छान झालंय ना. म्हणजे कोणतरी पिल्लं छोटाले सोडले होते तर त्याच्यातूनच त्यांनी एक नेलं होतं बरं का ते.
हा तेच आहे.
छान झालंय हे बघा डॉगी डॉन. चला शेण घेऊन येते मी, है ना.
काहीतरी गमेला नाही का प्लास्टिक
तिथं आहेत एक पिशवी प्लास्टिकची पडलेली, त्याच्यावरच आणते.
आण मग ते आता.
तर असं थंडीमध्ये ना पावसाळा एकदा संपला ना मग थंडीमध्ये असं सारवलं की छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये किती सारवलं ना तर सारखं पाऊस चालूच राहतो ना, तर ते सारवलेलं सगळं निघून जातं. त्यामुळे थंडीमध्ये असं हिरवंगार असं म्हणजे गवत असतं, जनावरं चरायला येतात आणि शेण खूप सापडतं. त्यामुळं मी थंडीमध्ये असं सारवत असते, छान वाटतं. तर शेण तुम्ही बघू शकता, मस्त गावरान गाईचं शेण दिसतं, एकदम असं घट्ट शेण आहे. तर आता मस्त मी सारून घेणार आहे समोर, म्हणजे सकाळचं सारवण आता, आणि मस्त रांगोळी काढन. ओके, दोन छत्री आणल्यात द्यायला, जे पित्र जेवायला येतात ना तर त्यांना या दोन छत्री आणल्या द्यायला. असं म्हणतात की पितृपक्षामध्ये पितरांसाठी आपण कपडे दान करावेत, त्यानंतर छत्री दान करावी, चप्पल दान करावी, पीठ दान करावं, मीठ दान करावं आणि काळे तीळ असं दान केल्याने पित्र आपल्याला म्हणजे भरभरून आशीर्वाद देतात.
आणि काही आपला जो म्हणजे पितृदोष असेल ना तर तो सुद्धा निघून जातो. राहू केतू दोष असेल तर तोही निघून जातो. पितरांनी आपल्या भरभरून आपल्याला आशीर्वाद दिला ना, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. असं म्हणतात की एक वेळेस आपण देवाचं केलं नाही ना तर देव आपल्यावर नाराज नसतात, पण पितरांचं जर केलं नाही तर पित्र आपल्यावर नाराज होत असतात. तर निवदाला लागती ही मेथीची भाजी. तर तू निसती मेथीची भाजी धर तवर, तर मी गवारी शेंगा निसते. आणि हे बघा कारले, काकडी पण लागते कोशिंबिरीला आणि नैवेद्याला पण लागते. काकडी, कारले, गवारी शेंगा आणि मुळा पण लागतो म्हणते, तर मुळा आणलाय, मिरच्या, लिंबू, अद्रक, त्यानंतर भोपळा आणलाय अर्धा किलो. म्हणजे भोपळ्याची थोडीशी कोरडी भाजी पण करावी लागती आणि भोपळ्याच्या त्या गोडपुऱ्या असतात ना तर त्या पण कराव्या लागतात. तर हे बघा भोपळा पान आणलाय अर्धा किलो आणि भेंडी आणली अर्धा किलो. तर पावशेर भेंडी आहे ना नैवेद्यासाठी भरपूर होऊन गेली असती, पण माझ्या छोट्या मुलाला आहे ना भेंडी खूप आवडती, तर एकटा अर्धा किलो म्हणलं तरी खाईन, इतकं डेंजर आहे तो. तर भेंडी आणली मग अर्धा किलो. तर गवारीची शेंगा ते मी निसून ठेवते, तो तोवर मेथी निशितोय. आता आहे ना आपल्याला म्हणजे पित्राचं जेव घालायचे म्हणलं ना तर 12च्या आतमध्ये घालावं लागते, त्यामुळं आपल्याला रात्रीच भरपूर अशी तयारी करून ठेवावी लागते. म्हणजे सकाळचं 12च्या आतमध्ये आपलं जेव घालणं होतं. तर कशी तयारी करायची, काय करायचं हे सगळं डिटेलमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे आज. तर बघा कॅन्टीनवरून भेंडी, त्यानंतर असं भाज्या कापायचं हे आणलंय. फौजी साहेब गेले होते ना त्याच वेळेस आणलं होतं, पण मी ते अनबॉक्सिंग करायचं राहून गेलं आणि काढलं पण नाही मी, आतापर्यंत लक्षातच नाही राहिलं. म्हणजे सालं काढायचं पण याच्यात समोर, हे काय असं पण आहे, म्हणजे 2 in 1 आहे. हे काय सालं पण काढता येते. तर बघा आता व्हेजिटेबल कटर आहे ना आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. म्हणजे भाज्या खूप पटपट अशा कापायच्या होतात आणि स्वयंपाक आपला मग पटकन आवरतो थोड्या वेळामध्ये. तर मी असं म्हणजे शाकभाजी करायची असते ना पितरांसाठी, जेवण बनवायचं असलं ना तर भरपूर प्रकारच्या अशा भाज्या कराव्या लागतात. तर मग मी भाज्या आणल्या, धुतल्या आणि त्या कापायला बसले चॉपिंग बोर्ड घेऊन. तर फौजी साहेबांना मी म्हणतच होते की आता खूप वेळ लागणे सगळ्या भाज्या निसायच्या, कापायच्या. तर फौजी साहेब मला बोलतात की त्या दिवशी मी कॅन्टीनला गेलो होतो ना, तर व्हेजिटेबल कटर आणलेलं आहे मी, ते दे माझ्याकडं, मी तुला भाज्या कापून देतो. तर मला लक्षातच नाही त्यांनी व्हेजिटेबल कटर आणलं होतं. मी कॅन्टीनच्या सामानामध्ये ते तसंच टाकून दिलं, माझं पुन्हा लक्षच गेलं नाही त्याच्याकडं. तर ते मला आत्ता बोलले ना, तर मी ते काढलं आता आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे इतकं छान वाटत होतं ना मला ते भाज्या कापायला. तर फौजी साहेब म्हणायचे मी कापतो माझ्याकडे दे, आणि मला तर त्यांच्याकडे देऊ वाटत नव्हतं. असं एकदम म्हणजे छान वाटत होतं भाज्या कापायला, कंटाळा पण येत नव्हता. म्हणजे 15-20 मिनटामध्ये सगळ्या भाज्या मी कापून घेतल्या. तुम्ही बघू शकता कारलं, भेंडी, भोपळा, काकडी सगळं असं एकदम पटपट कापल्या जात होतं आणि छान वाटत होतं कापायला. हे व्हेजिटेबल कटर आहे ना, आपल्या सगळ्या लेडीजनी ना आपल्या घरामध्ये आणून ठेवायलाच पाहिजे, कारण खूप पटपट अशा भाज्या कापल्या जातात आणि आपण पटकन भाजी तयार करू शकतो. तर असे तर मला कॅन्टीनला म्हणजे खूप स्वस्त मिळालं हे. मग त्याच्या किंमत 140 रुपये होती, पण त्याची पर्ची माझ्याकडून हरली आता, मला काही सांगता येणार नाही. पण ते 100 रुपयापर्यंतच मिळालं असेल मला, कारण कॅन्टीनला स्वस्त मिळतं ना, टॅक्स लागत नाही त्यामुळं. तर आपण 140 रुपये म्हटलं तरी कशात काहीच नाही. 140 रुपयाचं आपण ते घरामध्ये आणून ठेवलं ना तर खूप उपयोगाचं आहे. असं घाई गडबडीमध्ये आपल्याला भाज्या कराव्या लागतात ना, तर ते उपयोगाला पडतं, म्हणजे उपयोगी येतं ते. भाज्या खूप छान पटपट कापल्या जातात त्यांनी. तर फौजी साहेब मला बोलत होते की मी भाज्या कापतो, बाकीचं काम तू आवरतोपर्यंत. तर भाज्या खूप पटपट कापल्या जात होते ना, तर त्यांच्याकडं मी दिलंच नाही मग कापायला. मी भाज्या म्हणजे निसरून म्हणजे कट करत बसले आणि मग ते बोलले की मी बाहेर झाडाला पाणी देतो, काल पाणी नाही दिलं, आज झाडाला पाणी देतो. तर हमेशा ते ना संध्याकाळचंच पाणी देत राहतात झाडांना. म्हणजे संध्याकाळचं कसं होतं, थंड वातावरण राहतं ना, तर ते पाणी झाडांना लागू पडतं. उन्हात जर पाणी दिलं ना झाडांना तर ती वाफ निघती आणि त्यामुळं काय होतं, झाडं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं ते हमेशा संध्याकाळीच असं झाडांना पाणी देतात, पोर्च धुवून काढतात, म्हणजे चिडचिड होत नाही संध्याकाळचं असं धुवून काढल्यावर. घातलं. तर फौजी साहेब बाहेर म्हणजे झाडांना पाणी देत होते, पोर्च धुत होते आणि मुलाला पाठवलं होतं मी दुकानामध्ये म्हणजे दही दूध आणायला. तर सकाळचं मला खिरीसाठी जास्त दूध लागणार होतं आणि दही पण लागणार होतं कोशिंबीर कढी करण्यासाठी. तर रेग्युलरचं जे रोजचं दूध आहे ना त्यांनी आणलं होतं, पण त्याला पुन्हा पाठवलं होतं मी दुकानात दही आणि दूध आणण्यासाठी. मग तो दही दूध घेऊन आला मुलगा. आणि इथं स्नेक प्लांट लावलेत मी कोपऱ्यामध्ये. आणि ज्या रबरच्या कटिंग आहेत ना, तर त्या अशा मी छोट्या छोट्या ज्या कुंड्या होत्या ना ब्लॅक, तर त्याच्यामध्ये अशा खोचून दिल्या होत्या मातीमध्ये. तुम्ही बघू शकता इतक्या भारी कटिंग फुटल्या होत्या ना त्या. तर त्याला म्हणजे नवीन पानं पण आलेत आणि त्या पानांच्यावर एक वेगळीच म्हणजे अशी चमक आली. आणि जुना माठ होता माझ्याकडं, तो कापलाय मी आणि त्याच्यामध्ये असं मातीमध्ये मनी प्लांट लावलेत ना, तुम्ही बघू शकता खूप छान झालेत ते मनी प्लांट. तर मातीत लावलेले इथं. आणि मी त्याला काय घालते, जे आपलं डाळ आपण तांदूळ धुतो ना डाळ भात लावायच्या वेळेस, तर ते डाळीचं तांदूळाचं धुतलेलं पाणी मी त्याला घालत असते रबरला आणि मनी प्लांटला, तर त्याच्यामुळे ते खूप छान झालेत.
तर मंडळी हे बघा, आता सगळी भाज्यांची तयारी करून ठेवली. म्हणजे सकाळचं आपल्याला स्वयंपाकाला काय काय लागतंय ना, तर ते सगळं मी म्हणजे बाजूला असं काढून ठेवलंय, म्हणजे वेळेला आपली गडबड होणार नाही आणि स्वयंपाक पटकन झाला जाईल. तर कसं कसं काय काय केलंय, कसं मी गोळा केलंय ते तुम्हाला मी सगळं दाखवते आता. घे इकडं. तो घाबरतो कुंड्या. अजून एक बघ. धर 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 धर.
राजू हळूच बर का, इचू काट्याचं.
पकड, काय नाही करत.
अरे मांजर आहे ते, काय करतंय?
मुतलंच डायरेक्ट. किती छोटू आहे, किती छोटू आहे. मी तुम्हाला दाखवणारच होते भाज्या कशा आम्ही निसल्यात, काय केलंय, काय काय गोळा केलंय, कशी तयारी केली पितरांची सकाळच्या जेवणाची, तर ते दाखवणारच होते. तर तितक्यात मला बाहेरून आहे ना म्हणजे असं मांजराचा आवाज आला, छोट्या पिल्लाचा. तर 2 दिवसापासून हे मांजर आहे ना आसपास ओरडते, पण पाहायला गेलं ना बाहेर तर ते असं छोटं आहे ना, तर ते कुठं पण असं घुसून बसायचं, आवाज यायचा पण ते सापडतच नव्हतं. तर माझ्या भावाला म्हणलं चल रे आपण पाहून येऊ. तर असं हे छोटंसं पिल्लू आहे ना कोणतरी सोडून गेलंय, पण ते असं किती छोटं आहे ना, एखादा कुत्रा आला तर ते त्याला ते मारून टाकन. तर त्याला म्हणलं चल रे आपण पाहून येऊ. आम्ही दोघं आलो बाहेर, मग आमच्या मागं फौजी साहेब पण आले. तर ते ओरडत होते आम्हाला की इचू काट्याचं भीती वाटते, कारण मोकळं वातावरण आहे ना बाहेर. तर कंपाऊंडमध्ये आमचे नसतात, आम्ही आसपास थायमीट टाकतो, त्यामुळे पण बाहेर खूप असं इचू काटा आहे ना तर भीती वाटते. ते मला आम्हाला ओरडत होते. तरी पण मग माझ्या भावांनी आम्ही दोघांनी ते मांजर घेऊन आलो घरामध्ये. म्हणजे तुम्ही बघू शकता इतकं छोटं मांजर आहे ना ते पिल्लू, असं आईचं नेटकंच तुटलेलं आहे वाटतं, म्हणजे आईला ते पितच होतं, एकदम छोटंसं आहे, कोणीतरी ते तसं सोडलं इकडं. तर मांजरं असं सोडायचं तर पाळतात तरी कशाला काय माहिती. असं आहे, किती छोटू एकदम क्यूट पिल्लू आहे. आता बघा अशा भाज्यांची जर तयारी करून ठेवली आणि सगळं काढून ठेवलं ना, सकाळचं स्वयंपाकाला आपल्याला सोपं पडतं आणि वेळेच्या आतमध्ये आपला स्वयंपाक झाला जातो. तर गवारीच्या शेंगा मी निसून मस्त स्वच्छ धुवून ठेवल्यात. कारलं कापले मस्त, आपलं जे व्हेजिटेबल कटर आहे ना त्याने एकदम मस्त कापलं गेलंय. त्यानंतर आपला लाल भोपळा आहे ना तर तो सुद्धा लागत असतो नैवेद्यासाठी, लाल भोपळा कापलाय, भेंडी कापली आणि हे सगळं मी आता एका परातीत ठेवलं, ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार झाकून. सकाळचं फक्त ते काढायचं आणि भाज्या करायच्या. इथं पापड, कुरडई, सगळं म्हणजे पापड्या वगैरे काढून ठेवलं आहे. गावरान तूप पण मी साईडला काढून ठेवले, म्हणजे सकाळ सकाळ आपल्याला स्वयंपाकाला सापडतं, इकडं तिकडं शोधावं लागत नाही. आणि थोडेसे तांदूळ आहेत ना मी पाण्यामध्ये भिजू घातलेत खिरीसाठी. इथं हिरव्या मिरच्या, अद्रक, काकडी हे सगळं काढून ठेवलं आहे साईडला.
आता हे फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं आहे मला. आणि खोबरं पण लागतं वाटण्यासाठी थोडंसं. तर आपल्याला वाटण आहे ना, वाटणामध्ये कांदा आणि लसूण अजिबात वापरायचं नाही. तर पितरांचं जेवण बनवायचं म्हणलं, देवांना आपल्याला नैवेद्य बनवायचं म्हणलं ना, तर त्याच्यामध्ये कांदा लसूण घालायचं नसतं. तर याच्यामध्ये मी घालणार नाही आहे. तर त्यामुळं खोबरं काढलं आहे मी, लाल मिरच्या, सॉरी हिरव्या मिरच्या आणि खोबरं. इथं दही दूध खिरीसाठी लागतंय आणि दही पण म्हणजे कोशिंबीर, त्यानंतर कढीसाठी लागतंय दही, असं मी साईडला काढून ठेवलं आहे. आणि म्हणजे 2 लिटर दूध आणलं, 1 लिटर म्हणजे घरामध्ये पण लागतं आणि 1 लिटर खिरीसाठी. तर 2 लिटर दूध तापून ठेवलं आहे. त्यानंतर खिरीसाठी ड्रायफ्रूट कापून ठेवले आहेत, कढीपत्ता असा वरबडून ठेवला आहे छोट्याशा डब्यामध्ये. आणि कोथिंबीर पण निसून ठेवली माझ्या भावानी. त्यानंतर आळूची पानं, मेथीची भाजी सगळं असं म्हणजे निसून स्वच्छ धुवून ठेवलं आहे. तर हे बघा, ह्या डब्यामध्ये कोथिंबीर ठेवत असतो आम्ही. तर माझ्या भावाने मस्त ती म्हणजे निसून ठेवली. तर असं एकदम सगळं काढून ठेवलं आहे. म्हणजे बेसन पीठसुद्धा भज्याला कढीला लागतं ना, त्यासाठी मी ते बेसनसुद्धा बेसन पीठ असं साईडला काढून ठेवलं आहे किचन वाट्यावर एकीकडं. तर आपला किचन वाटा सगळ्यांना माहिती आहे आपल्या बऱ्याचशा ताईंना की खूप मोठा आहे. तर किचन वाट्यावरती एक साईडला मी सगळं काढून ठेवलं आहे. फक्त आता ज्या भाज्या आहेत ना मी निसून ठेवल्या तेवढ्या मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि दही हे फ्रीजमध्ये ठेवते, बाकीचं सगळं झाकून ठेवून देते किचनवरती. सकाळचं फक्त मला आता म्हणजे जे लाल भोपळ्याचा पुऱ्या बनवतात ना, तर त्या पुऱ्याचं पीठ मळायचं, चपातीचं पुऱ्याचं पीठ मळायचं, एवढं करायचं आहे फक्त. आणि अजून काय राहिले, आपला उडीद वडे पण बनवावं लागतात ना, तर उडीद वड्याची जी उडदाची डाळ आहे ना ती भिजू घालायची राहिली होती, तर ती पण भिजू घातली मी आता. आणि जिरी मोहरीची फोडणी द्यावी लागते फक्त. तर जिरी मोहरीचे जे 2 डबे आहेत ना, तर लाल झाकणाचे तुम्ही बघू शकता, ते सुद्धा मी इथं काढून ठेवले साईडला. म्हणजे सकाळच्या स्वयंपाकाला अजिबात इकडं तिकडं काही शोधायची गरज नाही पडणार, सगळं इथल्या इथंच घ्यायचं. एका किचन वाट्यावरती मी सगळं सामान काढून ठेवलं आहे आणि दुसऱ्या किचन वाट्यावर पलीकडं आपला गॅस आहे. तर पटपट असा स्वयंपाक उरकला जाईल सकाळ सकाळ. तर बघा आमची मंडळी जेवायला बसली. <laughs> आता मी पण जेवायला बसते, चला या जेवायला तुम्ही पण. तर जेवण बनवून ठेवलं मी किचनवरती आणि येऊन इथं मस्त निवांत थोडंसं बसले होते. सगळ्यांनी जेवण किचनमधून हॉलमध्ये आणले आणि मला म्हणते चल जेवायला आता. तर मी पण जेवते त्यांच्याबरोबर आणि झोपून घेते लवकरच. म्हणजे सकाळचं लवकर उठून स्वयंपाक पण करायचं, सगळं आवरायचं आहे ना, तर त्यामुळं लवकर झोपलं की लवकर उठणं होतं मग. तर चला आता मी आजच्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ.